राष्ट्रवादीच्या तोडफोडीनंतर नगर जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या 6 आमदारांपैकी रोहित पवार व प्राजक्त तनपुरे हे शरद पवार गटात राहिले होते, तर संग्राम जगताप, निलेश लंके, आशुतोष काळे आणि किरण लहामटे हे अजितदादांसोबत होते. राष्ट्रवादीच्या पक्ष सुनावणीत काल निवडणूक आयोगाने अजितदादांना पक्ष व चिन्ह देऊन टाकलं. संख्याबळाच्या निकषावर अजितदादांचीच राष्ट्रवादी खरी असा निकाल दिला. या निर्णयामुळे शरद पवार गटात प्रचंड खळबळ उडाली. आता येणाऱ्या निवडणुकात पक्षाला नवीन चिन्ह व नवीन नाव देऊन उतरावं लागेल. या निकालानंतर रोहित पवार व प्राजक्त तनपुरे काय करतील याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. राष्ट्रवादीत जुलै महिन्यात 2 गट पडले. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सुमारे 41 आमदारांचा एक गट थेट सत्तेत गेला. शरद पवारांकडे फक्त 15 आमदार राहिले. या 15 आमदारात नगर जिल्ह्यातील कर्जत जामखेडचे रोहित पवार व राहुरीचे प्राजक्त तनपुरे होते. पक्ष सुनावणीच्या वेळी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या ॲफिडेव्हिटमध्ये राष्ट्रवादीच्या 5 आमदारांनी दोन्ही गटाकडे सह्या केल्या. हे 5 आमदार कोण हे शेवटपर्यंत समजले नाही. कदाचित आता निकालानंतर काही जण पक्ष बदलतील व त्यानंतर ती नावे समोर येतील. नगर जिल्ह्यातील 6 पैकी 4 आमदार अजितदादांकडे गेले होते. मात्र त्यापैकी अकोल्याचे किरण लहामटे व पारनेरचे निलेश लंके यांच्या अजितदादा गटात जाण्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या, कारण हे दोघेही मोठ्या साहेबांचे कट्टर कार्यकर्ते होते. कदाचित खासदारकीसाठी लंके हे पुन्हा शरद पवारांकडे येतील अशा चर्चा अनेक विश्लेषकांना वाटत होती. मात्र आता अजितदादा गटाकडून निकाल लागल्यानंतर या सगळ्याच चर्चा थांबण्याची शक्यता आहे, कारण लोकसभेसाठी आता लंके पुन्हा शरद पवारांकडे येण्याची शक्यता मावळली आहे. राहिला विषय रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरेंचा, तर रोहित पवार हे साहेबांच्या होणाऱ्या नव्या पक्षाचा आश्वासक चेहरा असतील. मुळात अजितदादा गटात जाण्याने त्यांना कोणताच फायदा होणार नाही. उलट साहेबांच्या नव्या पक्षाची सर्व जबाबदारी त्यांना मिळू शकते. साहेबही आता नव्या जोमाने नवीन पक्ष बांधू शकतात. अशावेळी साहेबांना दिलेली साथ रोहित पवारांसाठी सहानुभूती ठरू शकते. शरद पवारांच्या हातात सध्या जरी काही नसले तरी त्यांच्या 50 वर्षाच्या राजकारणाकडे डोळेझाक करता येणार नाही. सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांना घेऊन साहेब पुन्हा मुसंडी मारू शकतात. प्राजक्त तनपुरे ही शरद पवारांकडे थांबणेच पसंत करतील, कारण राहुरीत परंपरागत महाविकास आघाडी व महायुतीतच लढत होते. महायुतीत शिवाजीराव कर्डिले असल्याने त्यांना विरोध करण्यासाठी तनपुरेंना मोठ्या साहेबांकडे थांबणेच संयुक्तिक ठरते, कारण ते जर अजित पवारांकडे आले तर विधानसभेच्या तिकिटासाठी त्यांना कसरत करावी लागेल. हे टाळण्यासाठी त्यांना साहेबांचा पक्षच योग्य पर्याय ठरतो.
शिवाय प्राजक्त तनपुरे हे मामा जयंत पाटलांना धरूनच राजकारण करणार आहेत. त्यामुळे जयंत पाटील जोपर्यंत मोठ्या साहेबांबरोबर आहेत तोपर्यंत तनपुरे ही मोठ्या साहेबांसोबतच राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत जय श्रीराम.